आमदार डॉक्टर राहुल आहेर यांची आदिवासी पारंपरिक डोंगरादेव उत्सवात भेट. बातमी चांदवड येथून. चांदवड देवळा तालुक्याचे विद्यमान आमदार राहुलदादा आहेर यांची चांदवड तालुक्यातील विविध ठिकाणी चालू असलेले आदिवासी संस्कृतीच्या पारंपरिक उत्सवात डॉक्टर आहेर यांची सदिच्छा भेट. आदिवासी समाज बांधव हा पूर्वीपासूनच निसर्ग देवतेचा पुजारी असून निसर्गाची सेवा करणे हे आदिवासी संस्कृती जपणे हे आदिवासी समाजाचे अनमोल कार्य असून सध्या चांदवड तालुक्यात दुधखेड, पारेगाव, इंदिरानगर इत्यादी ठिकाणी चालू असलेल्या डोंगरादेव उत्सव डॉक्टर राहुल आहेर यांनी भेट दिली. आदिवासी नृत्यावर पायी चालत कार्यक्रमाचा आनंद घेतला व या आदिवासी पारंपरिक नृत्याचे कौतुक केले. आदिवासी संस्कृती जोपासण्याचे काम आदिवासी बांधव मोठ्या मेहनतीने करतात याची दखल घेत आमदार राहुल आहेर यांनी या कार्यक्रमाला भेट दिली. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.